नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण खूप साऱ्या सीफूड रेसिपी बघितल्या, तर आज आपण बघणार आहोत करकऱ्या मासा. तर हा आहे करकऱ्या मासा. मोठे मोठे ते.
मोठे नाही, ते त्या
सारखेच पहिला दिवस आहे निवटेचा.
लेना ताई, कसली तुकडी आहे? तपकीर आहे.
तर करकऱ्या मासा चांगला कट करून कोळणीकडून आणलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आज आपण करकरा मासा फ्राय आणि त्याच्या डोक्याचं कालवण अशी रेसिपी बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण ह्या डोक्याचं कालवण करून घेऊया. तर करकऱ्या माशाचे थोडे थोडे पीस घेतलेले आहेत, शेपूट घेतला आहे, मधला पोटाचा भाग आणि डोक्याचा भाग घेतलेला आहे, त्याचा आपण कालवण करून घेऊया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. 1 चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊया. हा मासा खूप चविष्ट लागतो. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यात आपण टेचलेलं आलं लसूण घालायचं आहे. आलं लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत परतायचं आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. लसूण परतून झालेला आहे. एक मिरची घालूया, ती सुद्धा टेचून घातलेली आहे. 4-5 पानं कढीपत्त्याची घातलेली आहे. गॅस मंद आचेवर केलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा मसाला घालायचा आहे. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर 1.5 चमचा घालूया.
फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. मसाले अजिबात करपून द्यायचे नाही, जळून द्यायचे नाही. जर तुमची फोडणी करपली तर कालवणाची चव बदलते. गॅस मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. मस्त सुवास आलेला आहे. आता आपण मच्छी त्यामध्ये घालून घेऊया. खूप छान, तुम्ही बघू शकताय. 1 ते 2 मिनिटं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित मच्छीला लागला जाईल. चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी सैंधव मिठाचा वापर केलेला आहे. सैंधव मीठ हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर मीठ घालून झालेलं आहे. गॅस अजूनही मंद आचेवर आहे. आता आपण झाकण देऊन 1 ते 2 मिनिटं वाफ काढूया. तर मैत्रिणींनो, कालवणाला तर फोडणी देऊन झालेली आहे. आता आपण फ्राय मच्छीकडे वळूया. तर आत्ता त्यामध्ये आपण आलं लसूण घालूया. इथे सुद्धा आपण ठेचलेलंच आलं लसूण घालणार आहोत. आलं लसूण घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर हळद घालायची आहे आपल्याला. मी इथे 1 चमचा होईल इतकी हळद घातलेली आहे. मसाला 1 चमचा घालायचा आहे. गरम मसाला 1 चमचा घालूया. चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा आगळ घालूया. तुम्हाला आवडत नसेल, नाही घातलं तरी सुद्धा चालेल, पण आगळ घातल्याने खूप छान अशी चव येते. तर आता हे सर्व मच्छीला लावून घ्यायचं आहे. मस्त मसाला व्यवस्थित लागलेला आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे. 2 मिनिटं झालेली आहे. तेल आणि मीठ यामुळे मच्छीला मस्त पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण त्यामध्ये गरम केलेलं पाणी घालूया. पाणी नेहमी गरमच घालावं किंवा कोमट घालावं, थंड पाणी घालू नये. थंड पाणी घातल्याने कालवणाला उकळी लवकर येत नाही, म्हणून गरम पाणीच घालावं. तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी घाला की तुम्हाला रस्सा किती हवा आहे ते. आता मच्छी या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि पुन्हा कालवणावर झाकण देऊन चांगले 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तव्यातलं तेल जेव्हापर्यंत गरम होत नाही तेव्हापर्यंत तव्यामध्ये कधीच मच्छी घालू नये. जर घातली तर ती मच्छी तव्याला चिकटू शकते.
तर तवा चांगला गरम झालेला आहे. आपण मच्छी तव्यामध्ये घालून घेऊया. सर्व तुकड्या तव्यामध्ये राहिलेल्या आहेत. गॅस आपण मीडियम आचेवर करूया. मच्छी फ्राय व्हायला 5 मिनिटं लागतील. 7-8 मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. खूप छान वाफ आलेली आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि सुवास देखील खूप छान आलेला आहे. मच्छीचा जो काही वास असतो तो छान, खूप छान दरवळलेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. एक टोमॅटो घेतलेला आहे. इथे आपण आंबटपणासाठी दुसरं काहीही घालणार नाही आहोत, फक्त टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो हळूवारपणे मच्छीमध्ये मिक्स करायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर लगेच त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला देखील मिक्स करून घेऊया. घाटी मारताना हळूवारपणे मारायची आहे आणि पुन्हा झाकण देऊन 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, कारण मच्छी शिजलेली आहे. 85% जवळजवळ मच्छी शिजलेली आहे. आता आपल्याला 2 मिनिटं ती वाफेवर शिजवायची आहे. 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत. खालच्या बाजूने मच्छी फ्राय झाली आहे. आपण ती आता उलटून घेऊया. मस्त गोल्डन कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता पुन्हा आपण 5 मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे आणि 2 ते 3 वेळा ती पलटायची आहे. त्यामुळे ही मच्छी खूप कुरकुरीत होते आणि आत वरून कुरकुरीत आणि आतून मऊ अशी खायला खूप मजा येते. तर आपल्याला मच्छी 2-3 वेळा चांगली उलटून घ्यायची आहे. आता ही मच्छी उलटून झालेली आहे. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता ॲड केल्यामुळे मच्छीला खूप छान असा सुगंध येतो आणि खाताना देखील मच्छी खूप छान लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका. झाकण देऊया, म्हणजे कढीपत्त्याचा जो स्मेल आहे तो मच्छीमध्ये मुरेल. गॅस मंद आचेवर करूया. पैकी एक वाफ घेऊया, जेणेकरून तो कढीपत्त्याचा जो वास आहे तो त्या मच्छीमध्ये चांगला मुरेल.
2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय टॅमॅटो मस्तपैकी शिजलेला आहे, चांगला मऊ झालेला आहे. तुम्हाला इथे टॅमॅटो कट करून न टाकता त्याची प्युरी करून टाकली तरीसुद्धा चालेल. आणि आता आपण त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा त्यावर झाकण देऊया, म्हणजे कोथिंबीर सुद्धा वाफ घेईल आणि तिच्यात काही जर्म्स असतील तर ते सुद्धा मरून जातील, कारण कोरोनापासूनही अशी सवय लागलेली आहे. साधारणतः 1 मिनिट वाफ घ्यायची आहे. गॅस फास्ट केलेला आहे आणि झाकण तसंच देऊन ठेवायचं आहे. 1 मिनिटभर झालेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आणि मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपलं करकऱ्याचं कालवण तयार झालेलं आहे. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. खूप छान वाफ आलेली आहे, कलर देखील खूप छान आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं करकऱ्याचं कालवण तयार झालेलं आहे. आणि हे गरम गरम भातासोबत भन्नाट लागणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा. आता आपण आपल्या मच्छी फ्राय करण्याकडे वळूया. झाकण देऊन हे कालवण बाजूला ठेवूया. 2 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. खूप छान अशी वाफ आलेली आहे. कढीपत्त्याचा वास मच्छीमध्ये चांगला मुरलेला आहे. गॅस मीडियम आचेवर आहे. अजून 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊया. खालच्या बाजूने शिजलंय का ते बघूया. हे बघा, खूप छान कलर आलेला आहे. आता आपण मच्छी पुन्हा परतून घेऊया, म्हणजे खालची बाजू जी कुरकुरीत झाली ती वर येणार आहे आणि वरची बाजू थंड झाल्यामुळे थोडीशी नरम पडलेली असते, ती चांगली कुरकुरीत होऊन जाईल. मच्छी पलटताना सावकाशपणे पलटायची आहे. तर आता मच्छी चांगली तर आता ही मच्छी फ्राय झालेली आहे. पुन्हा आपण 2 मिनिटं खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. कोथिंबीर घालून घेऊया. खूप छान मच्छी फ्राय झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय खूप छान कलर आलेला आहे, मस्त. तर अशा प्रकारे आपला करकरा मासा फ्राय झालेला आहे. तुम्हाला जर का करकऱ्याचा मासा फ्राय आणि त्याचं कालवण ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.